बसलेत ना असं मारा नावच होता आता अशा ठिकाणी बेळगाव जिल्ह्याच्या बाजूला होता पण तिथलं सोडा तिथलं आपल्याला समजणार तळ आहे आणि मेडर मध्ये चोर होती चोर किती पंचवीस जणांची टोळी होती बघा पंचवीस जणांची टोळी होती आणि त्या टोळीचा जबरदस्त त्या भागामध्ये दरारा होता बघा असा दरारा असताना मग त्याने काय ठरवलं बाळुवांची बकरी रात्री चोरून यायची रात्री चोरून यायचे चोरून यायचे कशी तर आता तलाव जायचं हे काय विचार केला तलाव जायचं दावी कासर घेऊन जायचं आणि बाळू धनगर आहे ना सहित पाय बांधून टाकायचं आणि जमल तेवढं मेंद्र पळवून यायचे काय म्हणले पंचवीस जण होते तरुण तडपदार असे चोर होते बघा त्यांची अशी हालत झाली बघा का पुढं मेडल गावच्या वड्या पशी त्यांनी विचार केला वड्यात थांबायचं आता येच आहे पण आता आरतीची वेळ झाली जेवण चालू आहे येच कस तळावर आरती झाली जेवण झाली झालं आणि सामसून झालं सामसून झालं आता त्या पंचवीस जणांनी ठरवलं की आता मामाच्या तळावर जायचं आणि जमल तेवढं एकामेकाला म्हणायचं जमल तेवढं जमल तेवढी बकरी पळवायची बघा पंचवीस जण कुठे बसले ते मेरडच्या वड्यात आहेत वड्यात आणि वड्यातून पंचवीस जणांनी विचार केला आता कपडे बदला काळे कपडे तोंडाला काळ फासलं आणि मामांच्या तळाकळ येऊ लागले हळूहळू येत नव्हते पळत होते येत होते पळत होते कसे माहिती आहे का आपले घरी मांजर असतं मांजर दुधाचं बघूल बघूल्याकड असताना पाय वाजवत नाही अजिबात पाय वाजवत नाही पळत होत पण अजिबात पल... पाय वाजू देत होत एकामेकांना म्हणायचे पळा पळा जवळ आले पळा अरे अक्षरशः पळून पळून दंबले पळत असताना जेवढं पुढं पळल तेवढं मामाचं तळ पुढं दिसत होता जेवढं पळल तेवढं पुढं दिसत होता पळत होते पळत होते धावत होते उजळलं तांबड फुटायला लागलं फुटल्यावर ना दमले धापा टाकायला लागले मामांचा तळ पळ एवढं फुडच आहे त्यांना मामांनी भ्रम त्यांना भ्रम चालता पळत असताना आता ऐका आपण बस मध्ये बसलो किंवा मध्ये बसलो साईड झाड झाडं पळा पळतात का नाही ते पळत आपल्याला जसा भास होतो आपल्याला भ्रम होतो झाड पळतेत पण पळत नव्हते पळत पलत नसतात तस त्यांना भास होत होता आपण पळतोय रात्र झाली पळाले पळून पळून जमले पाठचं झुंजूमंजू झाल्या ना एका लोकाला अरे रात गेली पण आपण मी अर्धाच्या वड्यातच आहे अजून अक्षरशः त्यांना भ्रम झाला नव्हता माझ्या मामाने भ्रमिष्ट केलं होत रात्र गेली अरे त्याच्यामध्ये दिवस उगवल्यानंतर ऊन पडलं आणि त्या टोळीमध्ये पंचवीस जणांपैकी एक हुशार मुकदम असतो बघा कुठल्याच कामाला एक मुकदम असतो ते मुकदमाचं नाव आहे बाळाप्पा भागडी तो बाळापा बागडी सगळं चोरांना जवळ बोलवून घेतलं आणि बाळापा बागडी म्हणाला अरे हा भूताटकीचा खेळ असावा नाहीतर तो बाळू धनगर आहे ना हा कोणीतरी असं कस काय घडू शकत आपण रात्रभर खोडाला भाज्या केला नसता पळून <laughs> <laughs> पळून दंगलं पण जागेवरच आहे काय भानगड आहे मग मामांच्या तळावर सकाळी आलं कोण आलं पंचवीस जण आलं आणि मामांना पाहिलं मामा तळाच्या असं साईडला बसलं होतं जवळ खाटवर बर बसलं होतं हे पंचवीस जण आलं आणि मामांच्या जवळ गेलं जवळ जात असताना मामांनी विचारलं अरे रात्रभर पळून पळून दमला काय मामांची ओळख होती त्या चोरांची मामांची ओळख होती नाही त्यांनी कसं काय ओळखलं हे ओळख नंतर सगळ्यात रोष्या जो बाळा बागडी होता ना त्यांनी विचार केला हा सामान्य माणूस नाही हा कोणीतरी साधू पुरुष असावा अरे आपण ओळख रात्रभर फळ आलो मामा